नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. निवडणुकीचा तिसरा टप्पा Maharashtra त फारच रंगतदार झाला असे चित्र आहे. ज्या पद्धतीनं मोदींनी धडाक्यात सभा घ्यायला सुरुवात केलेली आणि विशेषतः शरद पवारांचा गड असलेल्या पुण्यामध्ये जाऊन त्यांनी प्रचंड मोठी अशी सभा घेतली. सभेचं तर ठीक आहे, समजा मोदींच्या सभा मोठ्या मोठ्या होत आहेत, त्या तुलनेमध्ये कुठल्याच विरोधी पक्ष नेत्याच्या एवढ्या मोठ्या सभा होत नाही आहे आणि त्याच्यामध्ये तेवढा उत्साह दिसत नाही. पण त्यांनी जो शब्द वापरला तो इतका म्हणजे एकी मारा लेकिन सॉलिड मारा असं जे आपल्याकडे म्हणतात ना, तसं होऊन बसलेलं आहे. भटकती आत्मा असा त्यांनी शब्दप्रयोग केला आणि त्यांना भले भले घायाळ झाले. विशेषतः पवारांच्या एकूणच सगळ्या राजकीय कारकिर्दीलाच तो एक सणसणीत जोडा मारल्यासारखं झालं. भटकती आत्मा त्याच्या म्हणण्यामध्ये एक शब्द म्हणजे अर्थ असा अभिप्रेत आहे की अतृप्तता, तुम्हाला जे पाहिजे आहे <clears throat> ते तुम्हाला मिळालं नाही, तुमच्या इच्छा अतृप्त राहिल्या तर तो आत्मा भटकत राहतो, असे ते आपल्याकडे समज. मुद्दा तो नाही. मुद्दा या निमित्ताने पवारांनी त्यांचं राजकारण जे सगळं तपासायला पाहिजे, सिंहावलोकन करायला पाहिजे, थोडंसं आत्मचिंतन करायला पाहिजे, हा जो मुद्दा समोर उपस्थित आलेला आहे तो महत्त्वाचा आहे. कोणी कोणाला काय म्हणावं किंवा वरवरचं ते निवडणुकीच्या काळातलं सगळं वातावरण तापलेलं असतं ते आपण समजू शकतो. त्याला प्रतिकार म्हणून पुन्हा संजय राऊत किंवा बाकीचे ते म्हणजे Shivsena चे प्रवक्ते असं नाही, ते शरद पवारांचेच Shivsena तले प्रवक्ते असा मुद्दा आहे. त्यांनी मग त्यांच्या पद्धतीनं काहीतरी म्हणलं, Delhi वरून अफजल खानाच्या फौजा निघाल्या. ह्यांना हेही माहिती नाही की अफजल खान <laughs> Delhi ला नव्हता, विजापूरहून त्याच्या फौजा निघालेल्या होत्या. पण त्याच्यावरती काय म्हणजे संजय राऊतांवरती काय बोलावं असं नाही. भटकती आत्मा म्हणत असताना जे नेमकं बोट मोदींनी पवारांच्या राजकारणावर ठेवलेलं आहे त्याचा जरा विचार झाला पाहिजे. मोदी 2002ला आमदारही नसताना पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले गुजरातचे, मग त्यांनी आमदारकीची निवडणूक लढवली. मग 2002 पासून ते आत्ता म्हणजे सलग गेली 22 वर्ष मोदी राजकारणामध्ये आहेत. मोदींनी स्वतःचं राज्य म्हणजे गुजरात सलग स्पष्ट बहुमताने जिंकून दाखवलेलं आहे आणि ते पंतप्रधान झाल्याच्या नंतर सलग 2 निवडणुका त्यांच्या पक्षाने स्वतःच्या बहुमताने निवडून आणलेल्या आहेत, लक्षात घ्या. आणि आता तिसरी सगळे शक्यता 300 काय 400 पार होईल की नाही जाऊ द्या, पण त्यांना त्यांचं स्पष्ट बहुमत मिळेल ह्याच्याबाबत निदान सध्या तरी कुठल्याही ज्यांनी ज्यांनी सगळे हे ओपिनियन पोल घेतले त्यांना कुठल्याही याच्यामध्ये त्यांना कोणाला शंका त्याच्या बाबतीतली जाणवलेली नाही. म्हणजे सलग 3 वेळा जो माणूस केंद्रामध्ये स्वतःच्या पक्षाला 2 वेळा स्पष्ट आणि आता जे होऊ घातलेलं सत्तेवरती आणतो आहे, स्वतःच्या राज्यात गुजरातमध्ये सत्तेवरती आणतोय आणि ह्याचा पवारांनी विचार करायला पाहिजे. पवारांना एकदाही <clears throat> संपूर्ण Maharashtra त, ते राष्ट्रवादी Congress मध्ये असो, आधीच्या समाजवादी Congress मध्ये असो, पुलोदचं आघाडीचं सरकार असो किंवा ते Congress मध्ये असो, कधीही पवारांना 145 आमदार निवडून आणता आले नाहीत. जे जे कोणी पवारांचं समर्थन करतात त्यांनी फक्त ह्या आकड्यांचं उत्तर द्यावं, कारण कसं आहे, नुसती चर्चा, पवारांचा प्रभाव कल्पनेतला कोणीतरी मांडायचा, त्याला आमच्यासारख्यांनी कोणी विरोध करायचा, ह्याला काही फारसा अर्थ नाही. प्रत्यक्ष आकडे काय आहेत, मी तो पुन्हा एकदा खूप मागे आम्ही तो Video केला होता. 1980ला पवार स्वतः प्रत्यक्ष कुठल्याही निवडणुकीतून बहुमत मिळवून मुख्यमंत्री झालेले नव्हते. पवार पहिल्यांदा Congress फोडून त्यांनी जनता पक्षाच्या बरोबर ती सरकार स्थापन केलं, मुख्यमंत्री झाले. ते सरकार जेव्हा इंदिरा गांधींनी बरखास्त केलं, निवडणुका आल्या, तेव्हा पवारांनी समाजवादी Congress हा पक्ष, चरखा हे चिन्ह घेतलेलं होतं आणि तेव्हा त्यांचे 44 आमदार निवडून आले होते. 1980ची गोष्ट आहे. त्याच्यानंतर पवारांनी पुलोद नावाचा प्रयोग केला पुढच्या निवडणुकीमध्ये, म्हणजे 1985ला सगळ्या विरोधी पक्षांची मोठ बांधली, त्याच्यामध्ये अगदी भाजप सुद्धा होता. या पुरोगामी लोकशाही दलाला तेव्हा Congress च्या विरोधामध्ये त्यांनी निवडणूक लढवली. इंदिरा गांधीच्या हत्येची सहानुभूती म्हणा किंवा अजून काही म्हणा, पण तरीही पवार ज्या Congress मधून बाहेर पडले होते, बंड केलं होतं, ती Congress 80ला जिंकली, ती Congress 1985ला जिंकली. पवारांचे तेव्हा 104 सगळे मिळून, स्वतःचे 54 आणि बाकीचे 50 एक इतर विरोधी पक्षाचे 54 आमदार पवारांना निवडून आणता आले होते. पवार Congress मध्ये गेले, पवारांनी आपला जो काही सगळा पक्ष तिथं मध्ये विलीन केला. याच छत्रपती संभाजीनगरमध्ये आमखास मैदानावरती ती सभा झाली होती. पवार तिकडे गेल्याच्या नंतर अपेक्षा होती Congress चे 160च्या 70च्या जवळपासचे आमदार यांनी नेलेले, यांचे जे काही 50 एक आमदार होते सगळे, हे सगळे मिळून 200च्या पुढे जी सगळी मिळून त्याची बेरीज गेली होती. 1990च्या निवडणुकीत विधानसभेत पवार मुख्यमंत्री होते आणि Congress चं बहुमत तर घटलंच घटलं, 141 आमदार निवडून आले आणि पहिल्यांदाच भाजप सेना एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून समोर आला. तेव्हाही पवारांना बहुमत आणता आलेलं नव्हतं. 1995ला विधानसभेची निवडणूक झाली तेव्हाही पवार मुख्यमंत्री होते, म्हणजे 80ला पवार मुख्यमंत्री होते, 90ला पवार मुख्यमंत्री होते, 1995ला पवार मुख्यमंत्री होते. Congress च्या जागा 82 आल्या फक्त निवडून, म्हणजे तेव्हाचं लोएस्ट होतं, नंतरचं लोएस्ट अजून गाठलं त्यांनी. म्हणजे पवारांना तेव्हाही Congress ला स्पष्ट बहुमत आणून देता आलं नाही. 1999 पवार बाहेर पडले, ते सगळा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. राष्ट्रवादी Congress ची त्याची स्थापना केली. पवार आणि Congress दोघांना मिळून शेवटी सरकार स्थापन करावं लागलं, इतरांचं सहकार्य घेत. तेव्हाही स्पष्ट बहुमत न पवारांना मिळालं होतं, न Congress ला मिळालं होतं, न भाजप सेनांना मिळालं होतं. तेव्हाही पवारांना स्पष्ट बहुमत मिळालं नाही. 2004ची विधानसभा, 2019 2009ची विधानसभा, 14ची विधानसभा आणि 19ची ही विधानसभा, तुम्ही सगळ्या विधानसभेच्या निवडणुका बघा. पवारांच्या पक्षाला ते जेव्हा समाजवादी Congress म्हणून तेव्हा 44 पासून ते सगळ्यात जास्त म्हणजे 74 71 पर्यंत पवारांना आमदार निवडून आणता आले. त्याच्यावरती एकही आमदार पवारांचा Maharashtra तून निवडून आलेला नाही. पवारांच्या पक्षाचे 1, 2 सगळ्यात जास्तीत जास्त 2009ला 9 खासदार निवडून आले होते राष्ट्रवादी Congress. आता पवार फक्त 10 जागा लढतायत. मोदी जेव्हा भटकती आत्मा म्हणतायत तेव्हा सगळ्यांना हे चवताळून उठून त्याच्यावरती बोलायला आले, त्यांनी ह्या आकड्यातून उत्तर द्यावं. मला दुसरी कुठली चर्चा अपेक्षित नाही. शरद पवारांना त्यांच्या हयातीमध्ये अजूनही वेगवेगळे सगळे प्रयोग करून पाहिले, स्वतंत्र जाऊन पाहिलं, Congress ची युती केली, विरोधी पक्षाची आघाडी केली, सगळं सगळं उलट तिलट सगळे प्रयोग झाले. आता तर महाविकास आघाडीचा प्रयोग केला, Shivsena च्या उद्धव ठाकरेंना मांडीवर घेऊन मुख्यमंत्री पद देऊन झालं, सगळा प्रयोग करून झाला. पवारांना आज तागायत कधीही 3 आकडी आमदार आणि 2 आकडी खासदार या Maharashtra तून निवडून आणता आले नाहीत. असं असताना आज जेव्हा ते ज्या पद्धतीने पत्रकार त्यांची बाजू लावून धरतायत त्याला नेमका आकड्याचा आधार कुठे मला सांगावं. हे जे असतं ना की लोकांमध्ये नाराजी आहे, लोकांमध्ये भाजपनी केलेल्या काय फसवणूक केली, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद दिलं नाही आणि म्हणून उद्धव ठाकरेंना कशी सहानुभूती आहे किंवा पवारांपासून अजित पवार दूर गेल्यामुळे पवारांना कशी सहानुभूती, हे पत्रकारांच्या डोक्यातली सहानुभूती आहे, या लिब्रांडूंच्या डोक्यातली, विचारवंतांच्या डोक्यातली ही सहानुभूती आहे. ही प्रत्यक्ष लोकांमध्ये असली असती तर ती आकड्यातून केव्हा तरी दिसली असती. आणि मी प्रतिक्रिया म्हणून ह्या निवडणुकीपुरतं आता राष्ट्रवादीमध्ये काय फाटाफूट झाली तेच काही सांगत नाही. मी तुम्हाला 1980 पासूनचा पुरावा दिलेला आहे. 1980ची निवडणूक, 1985ची निवडणूक, 1990, 1994, 1999, 2004, 2009, 2014, 2019 या सगळ्या विधानसभेच्या निवडणुका तपासून पहा. कुणीही गुगलवरती हे सगळे आकडे उपलब्ध आहेत. याच्यावरची ही सगळी उसंतवाणी. मोदी म्हणे आहे भटकती आत्मा, राजकीय खात्मा केला ऐसा. 10 जागांवर लढणारा पक्ष Delhi वर लक्ष सदोदित. कोलांट उडीचा नेहमीचा खेळ, हाती आले केळ राजकीय. पक्षाला न मिळे मुख्यमंत्री पद, हीच खदखद पक्षामध्ये. संतापले दादा झाला कडे लोट, वेगळाच गोट उभारला. दादांसवे गेले मुख्य शिलेदार, बुणगे लाचार उरलेले.
कांद झोंपतोय मोदींचा टोमणा, कांत झोंबतोय मोदींचा टोमणा, मोडलेला कणा राजकीय, मोडलेला कणा राजकीय. अजितदादांनी जो एक मुख्य आरोप केलाय की तुम्हाला तुमच्या पक्षाचा, म्हणजे आता तर राष्ट्रवादीचा म्हणूयात आपण, एकदाही वेळा एकही माणूस मुख्यमंत्री पदावर बसवता नाही आला. 40 एक आमदार असताना सुद्धा कुमारस्वामी कर्नाटकामध्ये मुख्यमंत्री झाले. हेमंत सोरेन Congress च्या मदतीनं मुख्यमंत्री झाले स्वतःचं बहुमत नसताना. स्वतःचं बहुमत घेऊन तर जगनमोहन रेड्डी सारखे नवीन मुलं झाले. ममता बॅनर्जी पण पवारांना कितीतरी ज्युनियर आहेत, त्या तिसऱ्या वेळा मुख्यमंत्री झाल्या. त्याच्यानंतर बिजू पटनायक च्या बिजू जनता दलाचे नवीन पटनायक झाले. MK Stalin आता म्हणजे करुणानिधी गेल्याच्या नंतर त्यांची काय पुण्याई केव्हा ते कोण जाणे, पण ते नंतर सुद्धा स्वतःच्या जीवावर स्पष्ट बहुमत मिळून मुख्यमंत्री झाले. तेजस्वी यादवचं पण एक क्रेडिट द्यावं लागेल की 100च्या वरती त्यांनी आमदार मागच्या विधानसभेच्या वेळेस निवडून आणलेले होते. भले मग ते त्यांचं मुख्यमंत्रीपद काही त्यांना मिळालं नाही, उपमुख्यमंत्री होते. पवारांना असं काहीच साधता नाही आलं Maharashtra मध्ये. आजच्या परिस्थितीवरती आम्ही टीका करतोय असं नाही, पहिल्या दिवसापासूनची गोष्ट आहे, आजपर्यंत एकाही निवडणुकीतले आकडे पवारांच्या बाजूचे नाहीत. बाकी त्यांना किती सहानुभूती आहे, प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याचं नाव कसं माहिती आहे, पवारांची खेळी कशी चाणक्य असते, याची चर्चा करत राहा किती करायची, पावसामध्ये भिजून कसं काय करतात ते सगळं चालू द्या जे काय चालायचं ते. प्रत्यक्षामध्ये आकडे 1980ची निवडणूक जेव्हा पवारांनी एक वेगळा पक्ष म्हणून निवडली, कारण तोपर्यंत ते Congress च्या अंतर्गत होते, तेव्हापासून आज तागायत इतका सगळा कालखंड गेलेला आहे, तरी सुद्धा पवारांच्या बाजूचा एकही आकडा निवडणुकीतला नाही. एक फक्त 1998चे पवार Congress मध्ये असतानाचा अपवाद मी वारंवार सांगतो. लोकसभेच्या निवडणुकीत 48 पैकी 38 खासदार पवारांनी निवडून आणले होते, कारण पवार लोकसभेमध्ये Congress म्हणजे विरोधी पक्ष नेते होते आणि स्वतः Congress चे 33, रिपब्लिकन पक्षाचे 4 आणि शेतकरी कामगार पक्षाचा एक, असे 38 खासदार Congress मध्ये असताना, आणि ते बाकी सगळे सगळ्यांना बरोबर घेतल्याच्या नंतर एकदाच पवारांनी पॉझिटिव्ह खेळी केलेली होती, ती म्हणजे 1998च्या लोकसभा निवडणुकीमध्ये. 1980 ते आत्ता 2024 एकाही निवडणुकीत, 24 तर निकाल अजून यायचे, एकाही निवडणुकीतले आकडे पवारांच्या बाजूने नाहीत. त्यामुळे मोदींनी भटकती आत्मा हा जो शब्द वापरलेला आहे तो आकड्यांच्या आधारावरती 100% खरा ठरतो. इथेच थांबूयात. धन्यवाद.